नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक आणि तुम्ही पाहत आहात तुमचाच मित्र यूट्यूब चॅनेल.
आज एक जबरदस्त सरकारी भरतीची माहिती घेऊन आलोय. होय, महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड म्हणजेच MSC bank इथे भरती निघालेली आहे आणि या भरतीत एकूण 167 जागा भरल्या जाणार आहेत. चला तर मग सविस्तर माहिती बघूया. या भरतीत एकूण पाच पदं आहेत. ट्रेनी ज्युनियर ऑफिसर 44 जागा, ट्रेनी असोसिएट 50 जागा, टायपिस्ट 9 जागा, ड्रायव्हर 6 जागा आणि शिपाई म्हणजेच प्यून 58 जागा. पात्रता काय लागते? ज्युनियर ऑफिसरसाठी कोणतीही पदवी, 50 टक्क्यांपेक्षा जास्त गुण आणि किमान 2 वर्षांचा बँकिंग अनुभव असावा. असोसिएटसाठी कोणतीही पदवी, पण 50% गुण हवेत. टायपिस्टसाठी पदवीसह टायपिंग येणं आवश्यक आहे. मराठीत प्रति मिनिट 30 शब्द आणि इंग्रजीत प्रति मिनिट 40 शब्द टायपिंग स्पीड असायला हवा. ड्रायव्हरसाठी 10वी पास आणि हलकं वाहन चालवण्याचा परवाना असावा. शिपाईसाठी फक्त 10वी पास असलं तरी चालतं. वयोमर्यादा कशी आहे? ज्युनियर ऑफिसरसाठी 23 ते 32 वर्षांपर्यंत, असोसिएट आणि टायपिस्टसाठी 21 ते 28 वर्षांपर्यंत आणि ड्रायव्हर व शिपाईसाठी 18 ते 30 वर्षांपर्यंत. अर्ज फी किती आहे? ज्युनियर ऑफिसरसाठी 770 रुपये आणि इतर सर्व पदांसाठी 1180 रुपये. महत्त्वाचं म्हणजे अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे 6 ऑगस्टपर्यंत. अर्ज फक्त ऑनलाईन भरायचा आहे, MSC बँकेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन. म्हणून मित्रांनो, जर तुमचं क्वालिफिकेशन जुळत असेल तर ही संधी नक्कीच सोडू नका. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ताबडतोब अर्ज करा. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर तुमचं एक लाईक आणि कमेंट आम्हाला नक्की सांगा आणि अजून अशाच भरती अपडेटसाठी तुमचाच मित्रला Subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नव्या भरतीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.